आज आपण बनवणार आहोत कधीही कडू न होणारी कारल्याची भाजी. तर कशी बनवायची आहे ती सुद्धा मी अशी भरून बनवणार आहे वांगी सॉरी कारली. तर ती कारली जे लोक खात नाही ते सुद्धा आवडीने आणि चवीने खातील अशी बनवणार आहोत आपण आज रेसिपी. तर ती अगदी साधी, सोपी आणि खूप छान आहे आणि कारलं जे आहे आपल्या शरीरासाठी खूप छान आहे, फायदेशीर आहे. तर ही कशी रेसिपी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. आता ही मी चार वा कारले घेतलेले आहेत. तर ही कारले हे जे आहे ते वरतून त्याचं पूर्ण हे काढून घ्यायचं आहे, हे पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याने काढून घ्यायचं आहे आपल्याला, हे जे आहे याने काढून घेणार आहे मी पूर्ण. तर आता तुम्ही पाहू शकता मी पूर्ण हे कारल्यावरचं काढून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचं जे आहे त्याने कडू लागत नाही. तर आता हे आपण बघा, मी एक मोठं कारलं होतं त्याचं आहे ना दोन भाग करून घेतलेत. आता याला मध्ये आपल्याला अशी काप द्यायची आणि त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्यात. तर आता हे पाहू शकता मी याच्या ज्या बिया आहे कारल्याच्या त्या काढून घेतल्यात, हे बघा. तर बघ पाहू शकता हे जे आहे कारलं हे पूर्ण मोकळं केले. आता याला आपण थोडंसं मीठ आणि हळद टाकून उकडून घ्यायचे. तर आता याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलंय. याला एक दहा ते पंधरा मिनिटं उकडून घ्यायचंय कारल्याला, म्हणजे मग आपला जो कडूपणा असतो कारल्याचा तो निघून जाण्यास मदत होते. तर आता गॅस ऑन केलाय, याला एक झाकण ठेवून एक दहा दहा मिनिटं खूप होतं. दहा मिनिटांमध्ये आपलं कारलं मंद आचेवरती शिजून होतं. तर मी कारलं कसं बॉईल करून घेतले हे बघा. आता परत स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचे. तर मी एकदा धुवून घेतले, तुम्हाला दाखवते मी पाण्यात टाकून ठेवले. पाण्याने धुवून घेतल्यानंतरला छान असं याला ना असं पिळून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे. तर आता इथे ना हे सुद्धा असं पिळून घ्यायचं मस्तपैकी. बघा मी सगळं पिळून घेतले, सगळं पाणी निघलं पाहिजे याच्यातलं. तर आता हे बघा छान असं पिळून घेतलेत. आता आपल्याला त्याच्यासाठी मसाला काय काय लागणार आहे ते आपण पाहूया. तर आता पाहू शकतो मी काय काय काढले. तर याच्यामध्ये खोबरं तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता, नसेल पाहिजे तर नाही टाकायचं, कारण कधी कधी खोबऱ्याने मी टाकते, पण आता माझ्याकडं खोबरं अवेलेबल नाही म्हणून मी नाही टाकलं. तर खोबरं सुद्धा टाकतात, कोणाला ॲसिडिटी होत असेल तर नाही टाकलं तरी चालेल, खोबऱ्याचं स्किप केलं तरी चालेल. तर इथं हावरी आहे, इथं दोन चमचे हावरी घेतली आणि एक चमचा बडीशोप घेतली, एक चमचा अर्धा चमचा जिरं घेतले. तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर जिरा पावडर टाका. तर जिरं घेतले, शेंगदाणे घेतले ते थोडेसे शेंगदाणे घेतले आणि धने घेतले. तर आता हे जे आहे ना सर्व हे भाजलेलं आहे, फक्त हे बाकी सगळं थोडंसं एक नॉर्मल पाच मिनिटं गरम तव्यावरती फक्त गरम करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे सगळं जे आहे ते मिक्सरला वाटायचं आहे. तर मी आता इथं तवा ठेवलाय. तवा थोडासा गरम झाला की आपल्याला नॉर्मली पाच मिनिटं फक्त भाजून घ्यायचं, जास्त जाळायचं वगैरे नाही. आणि इथं जो आहे थोडासा लसूण पण घेतलेला आहे, तर लसूण भाजायचा नाही आपल्याला, त्याच्यात लसूण कधीच भाजायचा नसतो, लसणाची सगळी टेस्ट निघून जाते भाजल्यावरती. तर आता बघा इथं मी झालाय आता आपला बघा वास सुद्धा एकदम छान सुटायला लागलाय. जसा आपण सुक्या वांग्याला वगैरे मसाला बनवतो ना, तो कलोंजी मसाला असा असतो. तर बघा आता छान असं आपलं थोडं थोडं ब्राऊन व्हायला लागलंय. थोडंसं भाजायचं, जास्त वगैरे जाळायचं नाही, नाही तर मग करपट असा वास येतो. तर आता हे भाजून झाले आपलं, याला आता आपण थोडं थंड ठेवू करून घेऊ आणि नंतरला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरला मग मसाले काय ॲड करायचे ते पण तुम्हाला मी दाखवते. मिक्सरमध्ये सगळं हे बारीक वाटून घ्यायचे. पाहू शकता हे वाटून घेतले मी. आता याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. हा थोडंसं लाल तिखट करले टाकले मी, म्हणजे अगदी लाल तिखट नाही, नॉर्मल. त्याच्यानंतरला थोडासा गरम मसाला टाकलाय. त्याच्यानंतरला थोडासा सांबार मसाला, थोडीशी हळद टाकली, थोडासा गोडा मसाला, एवढं टाकून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना एक छोटंसं आहे ना एवढं एवढं लिंबू आहे, ते लिंबू पिळून घ्यायचे. लिंबाने काय होतं, आपलं कारलं जे आहे त्याचा कडूपणा निघून जातो कारल्याचा. आणि थोडासा पाहू शकता एवढा असा गूळ हे करायचा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजे कडू कारलं गोड कसं लागतं त्याचं हेच कारण आहे. तर पाहू शकता गूळ. आता हे सगळं याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकून सगळं मिक्स करून घ्यायचे. तर आता याला मीठ टाकून घेतले पाहू शकता. तर याला आता छान असं ना पूर्ण गूळ आपल्या याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. हे बघा असं करायचं, पूर्ण मिक्स करून घ्या. तर याच्यात बघा मिक्स करून झाले. आपल्याला थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हिंग टाकून घेतला. आता हिंग टाकलाय. आता थोडीशी जे आहे कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. बघा आपलं जे आहे मसाला तयार झालाय आणि इथं कारले आहे. तर हे कारले आता आपण दाबून अशी हा मसाला याच्यात भरून घ्यायचा आहे. तर आता पाहू शकता तुम्ही ही कारल्या जे आहे ते मी छान असं भरून घेतलेलं आहे. बघा दाबून भरून घ्यायचं आहे. तर आता इथं मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकले. आता याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. तर इथं कढीपत्ता टाकलाय.
थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे जे भरून घेतलेले कारले ते तेलामध्ये ठेवून द्यायचे आपल्याला. असं दाबून भरायचं आणि पॅक त्याला दाबून ठेवायचं, म्हणजे मसाला आपला बाहेर नाही यायला पाहिजे. पाहू शकता असं. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि हा उरलेला मसाला आहे ना त्याच्यावरती टाकून घ्यायचा. हा जो मसाला उरलेला आहे आपला तो असा कारल्यावरती छान असा टाकून घ्यायचा, छान होतो, म्हणजे वेस्टेज पण जात नाही आणि मसाला सुद्धा भात तळला जातो छान असा तेलामध्ये फ्राय होतो. तर बघू शकता झालेले. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं. तर आता बघू शकता मी याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून ह्या वाफेने आपलं कारलं जे आहे छान असं शिजेल. म्हणजे शिजलेलं आहे, आपण त्याला घेतलं शिजून, पण थोडंसं आपल्याला तो मसाला सुद्धा त्याच्यामध्ये छान असा बसला पाहिजे त्याच्यासाठी. तर आता आपण हे एक दहा मिनटं आपल्याला एक साईडने पहिल्यांदा भाज तळून घ्यायचे कारलं, नंतरला दुसऱ्या साईडने. तर दहा मिनिटात आपली भाजी तयार होते. तर पाच मिनिटं ह्या साईडने आणि पाच मिनिटं त्या साईडने, दहा मिनिटात आपली भाजी कारल्याची तयार होते. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, जर तुमच्या घरात कोणी खात नसेल कारलं, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, हा मसाला नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा. तुमची कोणाला कळणार पण नाही की कारल्याची भाजी आहे म्हणून, ते कारलं कधीच कडू लागणार नाही. तर आता आपण तुम्हाला मी दाखवते भाजी झाल्यावरती कशी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली कारल्याची भाजी किती छान झालेली आहे. कारण का मला थोडीच बनवायची होती म्हणून भा अशी भाजी म्हणजे चारच कारले होते ते त्याचीच बनवून तुम्हाला दाखवली रेसिपी. पाहू शकता किती छान चमचमीत आणि एकदम टेस्टी झालेली आहे, कारण का वास सुद्धा त्याचा अजिबात कडू येत नाही. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा.